अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये शहरातील जवळपास एकशे अठ्ठावीस तृतीयपंथीयांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. तृतीयपंथी संघटनेच्या पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्त्या काजल राजगुरू यांची देखील यावेळी उपस्थिती होती. लोकशाहीचा आदर ठेवत आम्ही मतदान केलंय, त्यामुळे इतरांनीही मतदान करावं आणि आपला हक्क बजवावा. तसेच उमेदवार निवडणुकीमध्ये जे आश्वासन देतो ते त्यानं निवडून आल्यावर पूर्ण करावं अशी आम्हाला अपेक्षा असल्याचं काजल राजगुरू यांनी सांगितलं. सरकार कुणाचंही निवडून येवो, मात्र आम्हाला येणाऱ्या सरकारकडून आरक्षण हवं असल्याची मागणी काजल राजगुरू यांनी केली.
निवडणूक आहे आपल्या अहमदनगर शहरात लो- लोकसभेची, तर मतदान करायला आज तृतीयपंथी ग्रुप पण आलेला आहे. तसं नगर शहरात एकशे अठ्ठावीस तृतीयपंथ्यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तर आमचं नि मतदान घरातनं बाहेर निघण्याचा एवढाच प्रश्न आहे की जे कोणी पण निवडून त्यांनी विकास करावा, फक्त खोटे वादे करू नये. जे याच्या पहिले खोटे वादे झाले ते वादे करू नये, ते वादे खरे करावा. हा तृतीयपंथ्यांकडून मी बोलतो की त्यांनी जे वादे करतात ते वादे पूर्ण करा, नाही तर आजचे दिन येत नाही, चांगले दिन येत नाही, जे दिन येत ते दिन राहतात. तरी आज आम्ही मतदान सगळं मनभावनी केलं, कोणत्या प्रकारचं कोणत्या पक्षाला येण्याचं आमच्या मनाने मतदान केलेलं आहे. तरी जी निवडणूक येईल आज महिन्याला निकाल आहे, जे पण सरकार असून त्यांना एवढंच सांगणं आहे की त्यांनी आमची कामं करा व तृतीयपंथाला पण काहीतरी आरक्षण द्यावा. तृतीयपंथाला कुठं काही आरक्षण नाही आहे, तृतीयपंथांना आरक्षण द्यावा. आम्ही जसं मतदान हक्क बजवतो तसं आम्हाला इकडं पण आरक्षण द्यावा.
आम्हीही ना मतदान केलेलं आहे, तुम्हीही पूर्ण संख्येने मतदान करा.
तरी अहमदनगरवासियांना व जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना माझं आग्रह आहे की आज आम्ही जसं हक मतदानाचा हक्क बजवला, तुम्ही पण सगळं घरातनं बाहेर निघा, मतदानाचा हक्क वाजवा. हा आपला हक्क वाया जाऊ देऊ नका. आम्ही तृतीयपंथी असून हक्क बजवतोय तर तुम्ही पुरुष स्त्री आहात, तुम्ही पण तुमचा हक्क बजवा, हीच माझी नम्र विनंती.
आमच्यासाठी सरकारने चांगलं काहीतरी करावं, आमच्या इच्छा आकांक्षा सगळं पूर्ण करावात व आमची मागण्या बी पूर्ण करावात. तृतीयपंथांतला घरकुल वगैरे सगळं सगळं द्यावात. सगळ्या तृतीयपंथांना सगळा हक्क मिळालाच पाहिजे.
येत्या पाच वर्षी वायदा केला तर तो पूर्ण नाही झाला,
येत्या पाच वर्षी वायदा केला होता, येत्या पाच वर्षी तर ते पण आमचं पूर्ण इच्छा झालेल्या नाहीत. तर आम्हाला सरकारला एवढंच आम्ही सांगतो, तुम्ही निवडून या ना, आम्हाला पण घरकुल वगैरे आमच्या पण गरजा तुम्ही मागण्या आमच्या पूर्ण करा.
मागण्या मान्य करा.
दीपक कासवासह शुभम पाचरणे, C news Marathi, Ahmednagar.